शहीद भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झालाय आणि बातमी पसरली संताप ज्याची भीती होती तेच झालंय आज सोमनाथ सूर्यवंशी गेलाय आणखी महिला मुली तरुण जखमी अवस्थेत जेलमध्ये टाकलेले माणूस मेलाय आमचा काय अवस्था करून टाकली तुम्ही यामध्ये पोस्टमॉर्टम रिपोर्ट नंतर त्याच्यामध्ये महाराष्ट्रात आम्ही ही मोठी भूमिका घेऊ वकिली शिकणारा सूर्यवंशी दंगलखोर कसा असेल वकिली शिकणारा सूर्यवंशी दगड मारणार आहे लॉच शिक्षण घेणाऱ्या सूर्यवंशीला जाणीव होती संविधान जर नसेल तर माझं अस्तित्व काय समाजकंटकाला तुम्ही हॉस्पिटल मध्ये टाकलं कारण तो जखमी झाला होता आणि आमच्या आया बहिणींना भावांना बार, बार, जेलमध्ये टाकलं त्यांना दवाखान्यात मी वाटलं नाही आणि आज नैसर्गिक मृत्यू म्हणून त्या ठिकाणी दिशाभूल केली जाते माझी मागणी आहे पोस्टमॉर्टम रिपोर्ट हा इन कॅमेरा झाला पाहिजे पारदर्शकपणे त्याच असणार पोस्टमॉर्टम झालं पाहिजे जेलमध्ये सोबत काय झालं विशार मध्ये सोबत काय झालं हा मनुष्यवादाचा गुन्हा आहे पोस्टमॉर्टम रिपोर्ट येऊ द्या आणि जर त्याच्यात घातपात असेल त्याच्या अंगावर जर एकही वळ निघला आणि वन निघला लक्षात ठेवा हा मनुष्यवादाचा गुन्हा आम्ही नोंद केल्याशिवाय शांत बसणार नाही ह्या देवेंद्र फडणवीस शपथविधी घ्या आमच्या माळ्यावरती शपथविधी घ्या एकीकडे आमचा तरुण तडफडून मेलाय या तर मेघनाताई मेला ताई बोरडीकर आज तुमचा शपथविधी आहे मंत्र्या मंत्री होण्यासाठी तुम्हाला फोन आलेला आहे म्हणलं होत ना मी मंत्री होणार आहेत मेघनाताई हा आज आमचा शहीद झाला तरुण इकडे शपथविधी चालू एकही आमदार खासदार मंत्री याच्यावर बोलत नाही या कॅमेरा पोस्टमॉर्टम झाला पाहिजे आणि मी सोमनाथ सूर्यवंशीला जय भीम करतो संविधान वाचवण्याच्या लढ्यामध्ये फक्त बंद करण्यासाठी तो आंदोलनात आला आणि दंगलखोर म्हणून त्याला जेलमध्ये टाकलं त्याच्यासोबत काय झालं याची चौकशी झाली पाहिजे सखोल चौकशी झाली पाहिजे त्याच्या अंगावरती वळ येत आहे त्याच्या अंगावर काय झालंय ते सगळं पोस्टमॉर्टम पारदर्शकपणे झाला पाहिजे आणि आता कायदेशीर रित्यास तुम्हाला असणार धनका काय असतो ते आम्ही दाखवून देऊ हे चालणार नाही आणि नाव देणारे सुद्धा कोण आहेत आम्हाला माहित आहे त्यांचं ज्यांचं शिक्षण सुरू आहे त्यांचं त्यांचं नाव दिलं त्यांच्या त्यांच्या पोर जे सोशल मीडिया ऍक्टिव्ह असतात त्यांचं नाव दिलं अरे सोमनाथ सूर्यवंशी वकिली करतोय त्याला कळत नाही का दगड मारल्यावर काय होणार आहे तरी त्याच असणार नाव दिलं आमच्या तरुणांचं आयुष्य बर्बाद करणं हेच या मागचं षडयंत्र होत या तात्काळ गृहमंत्र्यांनी जर दखल घेतली नाही मुख्यमंत्र्यांनी दखल घेतली नाही यात मनुष्यवादाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे सखोल चौकशी झाली पाहिजे इन कॅमेरा पोस्टमार्टम झालं पाहिजे आणि याच्यात जे जाली जे दोषी आहेत त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे कुणाचे गुन्हे दाखल झाले पाहिजेत ही पद्धत अशा पद्धतीने हाताळण्याची नसती अरे बलिदान त्या ठिकाणी गेलंय आमच्या तरुणांच संविधान वाचवण्याच्या लढ्यात सोमनाथ सूर्यवंशी बलिदान गेलाय शहीद म्हणून आम्ही त्याची घोषणा करतोय शहीद भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी जो बलिदान व्यर्थ जाऊ देणार नाही त्याच्या कुटुंबाची सगळी जबाबदारी सरकारने घ्यावी शासकीय नोकरी सुद्धा त्याच्या कुटुंबात द्यावी आमचा तरुण भरून निघणार नाही आमच्या भीम सैनिकाला हळहळ करून मारलं मुलींना मारहाण केली त्यांचा व्यथा ऐकायला जिल्हाधिकाऱ्यांना वेळ नाही आता ऐकायला राज्याच्या कोणत्याच नेत्याकडे मंत्र्याकडे वेळ नाही ह्या शपथविधी घ्या आमच्या म्हणावर तुमचा शपथविधी घ्या समाज बांधवांनो अशा पद्धतीने आपल्याला उतवलं हे बघा बळी गेला आपला बळी आई खरं नाही निषेध करतो मी या घटनेचा आणि या पोस्टमॉर्टम इन कॅमेरा झाल्यानंतर आमची पुढची भूमिका आम्ही जाहीर करू पोलीस यामध्ये जर दोषी असतील तर त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि हे उमक यांना मी आव्हान करतोय की हे पद्धत नव्हती कोंबिंगची योग्य केलं नाही आमच्या समाजासोबत जेलमधील सगळ्यांची सुटका करा उद्याची उद्या, उद्या सुटका झाली पाहिजे गृहमंत्री मुख्यमंत्र्यांना आव्हान करतो एफ आय आर रद्द करा एफ आय आर ठेवू नका चुकीची कारवाई झालेली द्वेष भावनेतून कारवाई झालेली शिक्षण घेणाऱ्या तरुणांना उचललेलं आहे महिलांना उचललेलं आहे निरापराधांना या ठिकाणी मृत्यूच्या तोंडावरती उभा आहे आज सोमनाथ सूर्यवंशीचा बळी गेलाय आणखी कुणाचा बळी जाईल यात रवी काळे नावाचा एक तरुण अटक आहे त्याला त्याचं सुद्धा ऑपरेशन झालेलंय त्याला सुद्धा त्या ठिकाणी डोक्यात मार लागलेले फोटो व्हायरल झालेले त्याला सुद्धा सोडा ही अफाय रद्द करा अशी मागणी ऑल इंडिया पॅन सेना करत आहे या ठिकाणी सोमनाथ सूर्यवंशी पुन्हा आणखी घडण्याची शक्यता नाकारता येत नाही तात्काळ सगळ्यांची चौकशी करा एवढे अटक केलेत त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आरोग्य द्या त्यांना दवाखान्यात आणा आत्ताच्या आत्ता त्यांना किती लागलंय कुणाचा बीपी त्या ठिकाणी हाय जा कुणाला त्या ठिकाणी त्रास होतोय कुणाचं ऑपरेशन झालंय ते तात्काळ त्यांना हॉस्पिटलमध्ये आणा तात्काळ मोठ्या औरंगाबाद सारख्या सिटीच्या हॉस्पिटलमध्ये आणा त्यांना असणार भीम सैनिकांना वाचवा राज्य सरकारने जर ही भूमिका घेतली नाही लक्षात ठेवा आंबेडकरी समाज तुम्हाला कधी माफ करणार नाही सगळ्यांची सगळ्यांना असणारं वाचवण्याची भूमिका राज्य सरकारने घेतली पाहिजे आणि त्याच्यामुळे ह्यात तात्काळ कारवाई झाली पाहिजे शहीद हिमसैनिक सोमा सूर्यवंशी Dave Heath.